सर्वप्रथम आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिलात. आपलं सगळ्यांचं Republican Party of India Athawale गटाच्या वतीने अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय नामदार केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचं ह्या पनवेल नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात असं स्वागत करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे करावी अशी आपल्या सगळ्यांना पत्रकार बंधू भगिनींना विनंती करतो. एकोणीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता आठवले साहेबांचा जो कार्यक्रमाची सुरुवात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करून तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन महाराजांना सुद्धा पुष्प अर्पण केलं जाईल आणि मग तिथून नाट्यगृहामध्ये साहेब येतील. त्या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब, श्रीरंग आप्पा बारणे साहेब, सुनील तटकरे साहेब आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील ह्या सगळ्यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तिथं जाहीर सभा होईल. ह्या सर्व कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
मी म्हणालो त्या पद्धतीनं आता आमचे माननीय जिल्हाध्यक्ष, रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही जे म्हणता आंदोलन झाले, या नियुक्ती आत्ताच झालेल्या आहेत. ही आमची पहिली पत्रकार परिषद, बरोबर बरोबर ना, ही पहिलीच मोठी एवढी पत्रकार परिषद आहे. ही जी मांडणी आहे त्या नव्या नियुक्त झालेल्या आहे आणि ती कार्यक्रमाचे आदेश आता नरेंद्रजी भाई गायकवाड आम्हाला देतात आहे. पहिलाच कार्यक्रम आम्ही कुठल्याही प्रकारचं हे कर न करता पहिलंच या कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि प्रभाकरजींनी त्याचं उत्तर चांगल्या प्रकारे दिलेलं आहे.
हे बघा, पहिल्यांदा जे आठवले साहेब जे आहेत आपले, त्यांनी तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्या अनुषंगाने यांना खासदार बारणे साहेब जे आहेत ते तिसऱ्यांदा या ठिकाणी खासदार झालेले आहेत आणि महायुतीतील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील साहेब हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. हे महायुतीचे हे तीन खासदार, आठवले साहेब केंद्रीय मंत्री, यांचा आम्ही नागरी सत्कार या ठिकाणी घेतलेला आहे, आयोजित केलेला आहे पनवेल महानगरपालिकेच्या शहराच्या वतीने. परंतु हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यामधील असल्या कारणाने रायगड जिल्ह्यामधून सर्व तालुक्यातून बहुसंख्य जे आपले आर पी आयचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्या ज्या सामाजिक न्यायाच्या ज्या ज्या काही म्हणजे आपल्या गोष्टी आहेत, ज्यांना ज्या ज्या ठिकाणी न्याय हवा आहे, ज्यांच्या ज्या काही अडचणी असतील, ज्याच्या ज्या काही तक्रारी असतील, त्या संबंधित साहेबांकडे सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून गेलं तर त्या सगळ्या तक्रारीचं निवारण केलं जातं सामाजिक न्याय विभागाच्या वतीने. महायुतीमध्ये जो काही अंतर्गत सगळा संख्याबळाचा जो काही विषय चालू आहे आणि प्रत्येक पक्षाच्या आपापल्या ज्या काही मागण्या आहेत की आमच्या एवढ्या सीट्स उभ्या राहतील, आमच्या एवढ्या सीट्स उभे म्हणजे इच्छुक आहेत, ह्या ज्या सर्व पक्षांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात आर पी I नक्कीच सहभागी आहे की आर पी आयला देखील या रायगड जिल्ह्यामध्ये जे सात विधानसभा आहेत त्यातून किमान दोन विधानसभा तरी आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार आम्हाला मिळायला पाहिजे महायुतीच्या माध्यमातून. अन्यथा मग आम्ही आदरणीय रा रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने पुढील नंतर निर्णय घेऊ. खरं जर सांगायचं तर या अखंड कोकणामध्ये, रायगड जिल्ह्यात तर आहेच, कोकणामध्ये रायगड जिल्हा जास्त सक्षम आहे आर पी आयचं, त्यानंतर रत्नागिरी जास्त सक्षम आहे आणि थोडासा कमकुवत आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. परंतु अखंड कोकणामध्ये जर मी आर पी I वाढवली असं म्हणणारा जो कोणी मागील जिल्हाध्यक्ष आहे त्याचं ते म्हणणं साफ खोटं आहे आणि चुकीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रातील आपला हा जो कोकण प्रांत आहे या कोकण प्रांताने खऱ्या अर्थाने आदरणीय आठवले साहेबांना सगळ्यात जास्त ताकद दिलेली आणि पाठबळ दिलेलं आहे. आणि या कोकणातला प्रत्येक कार्यकर्ता आर पी आयचा हा आदरणीय आठवले साहेबांना प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. हा कुठल्या ऐऱ्या गैऱ्यावर प्रेम करत नाही. जो दलित चळवळीतला खरा नेतृत्व आहे ते आठवले साहेब त्यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. आणि आठवले साहेबांवरती प्रेम करणारा कार्यकर्ता असल्या कारणाने या जिल्ह्यामध्ये आणि या तिन्ही जिल्ह्यात म्हणजे कोकणामध्ये खऱ्या अर्थाने आर पी आयची ताकद वाढलेली आहे. मागील जिल्हाध्यक्षांनी कुठलीही ताकद वाढवली नाही, उलट त्यांनी ताकद घटवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.